ऐका ना, आजीबाईची परिस्थितीची चटणी बनवू का आज आपण? माझी आजी जेव्हा चटणी बनवायची ना, त्या टायमाला त्यांना तेल नाही भेटायचं असं आजीबाई सांगत होती. बिना तेलाचं ते काही चटणी बनवून खायची, जसं मिरची असो, लसूण असो, कांद्याची असो, आंब्याची असो, ते बिना तेलाची चटणी खायची. पण आपली परिस्थिती तशी नाही. पण मी म्हटलं चला, आजीबाईची आठवण आली होती तर म्हटलं चला आज आजीबाईची आपण चटणी बनवून तुमच्यापर्यंत पोहोचून द्यायलाच पाहिजे म्हटलं. ते ही चटणी खूप चांगली लागते. मी काय केले ते सगळे आजीबाई काय करायची, सगळे शेंगदाणे मिरची भाजायला जायची ना, तेव्हा त्याच्यामध्ये तेल अजिबात नाही वापर करायची. आणि मी पण तसंच केलेलं आहे, सगळं बिना तेलाचं भाजून घेतलेलं आहे. याच्यामध्ये लसूणचा एक मोठा गटुडं सालासहित टाकून देत होती आजीबाई, मी पण तसंच केलेलं आहे. आणि हो, तुम्हाला माहीत आहे का, ही चटणी आपली 8 ते 15 दिवस खराब नाही होत, कारण या चटणीमध्ये कोणतेच मसाल्याचा वापर नाही झालेला आहे. इथे मी लोंगी मिरची घेतलेली आहे, 4-5 छटाकभर शेंगदाणे घेतले, एक लसूणचा गटोडा घेतला, 2 आंब्याचे तुकडे घेतले आणि हिरवगार कोथिंबीर घेऊन वाटून खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेली आहे. तुम्हाला जर आवडली